पत्रकार बांधवांना विनंती, हे त्यांच्यापर्यंत Fadnavis साहेबाकडे पोहोचा. Fadnavis साहेबाच्या चाळीस पन्नास पोलिसांनी गळ्यात आमचे रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातलेत आणि टोप्या घातल्यात. रस्ते अडवतेत वाशीकडं, तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणतात पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं. एक ध्यानात ठेवा Fadnavis साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि तुम्ही मराठे पाठवून पाठवून कुठं पाठवता मुंबईच्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचे आमचे पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार खासदार खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र Fadnavis ताबडतोब थांबवा. वाशीकडं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तत्काळ थांबवा. कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमचे पोलीस रुमाल घालून सांगते, पाटलांना सांगितलं गाड्या घेऊन माघारी जा, हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला. आणि त्या पोलिसांना पहिलं सस्पेंड करा, ते कोण कोण आहेत भगवी रुमाल घातलेले. आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही Fadnavis साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार खासदार मंत्र्याची होईल, त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग या सगळ्या पोरा इथून माघारी जातील, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही, हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसल. ती वेळ येऊ देऊ नका.